मानव युवाशक्ती फाउंडेशन वणीची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्ष म्हणून सुरेंद्र निब्रड, उपाध्यक्षपदी कैलास बोबडे, सचिवपदी समाजसेविका ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांची निवड. दिनांक एकोणवीस जुलैला स्थानिक शेतकरी लॉन येथे सायंकाळी सात वाजता वणीतील विविध क्षेत्रातील लोकांची विशेष बैठक बोलवण्यात आली. सदर बैठक ही सामाजिक कार्यासाठी होती. समाजाच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवणे या बैठकीच्या माध्यमातून क्रांती घडवणाऱ्या संघटनेची निर्मिती करण्यात आली. लोकाभिमुख कार्याला बळकटी देणे हा या सामाजिक संघटनेचा उद्देश आहे. यात मुख्यतः सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, लोककल्याणकारी क्षेत्राकरिता या फाउंडेशनच्या माध्यमातून निस्वार्थ काम करायचं या फाउंडेशनचा निर्धार आहे. समाजाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी विविध स्तरांवर योगदान देणे, यात समाजातील गरजू लोकांना मदत करणे, धार्मिक श्रद्धांचा आदर करणे, शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणे आणि सांस्कृतिक परंपरा जतन करणे हा या फाउंडेशनचा मुख्य उद्देश आहे. या कार्यकारिणीत अध्यक्ष म्हणून सुरेंद्र निब्रड तर उपाध्यक्ष म्हणून कैलास बोबडे आणि सचिवपदी समाजसेविका ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांची निवड करण्यात आली. सुमित्राताई गोडे सहसचिव, खुशबू नीत संघटक, तसेच या फाउंडेशनचे सल्लागार व मार्गदर्शक म्हणून गजानन वाढई सरांची निवड करण्यात आली. प्रसिद्धी प्रमुखपदी पत्रकार सूरज चाटे, डॉक्टर विनोद कुमार आदे यांची निवड करण्यात आली. सदस्य म्हणून मनीषाताई निब्रड, रुणाली मस्की, करिश्मा नवले, जोशना आचार्य, प्रतीक्षा नीत, लताताई खोब्रागडे, पवन मोहारले, आनंद नक्षणे, प्रकाश नीत, अनिल उलमाते इतरांचा यात समावेश आहे. कार्यकारिणी अगोदर वणी येथील समाजसेविका ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांची सकाळ समूहाकडून प्रभावशाली स्त्री पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल मानव युवाशक्ती फाउंडेशनकडून नवनिर्वाचित मानव युवाशक्ती फाउंडेशनच्या सचिव ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच मानव युवाशक्ती फाउंडेशनकडून नवनिर्वाचित मानव युवाशक्ती फाउंडेशनचे प्रसिद्धी प्रमुख देशोन्नती वृत्तपत्राचे पत्रकार सूरजभाऊ चाटे यांचा वाढदिवस फाउंडेशनकडून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला लक्षणीय उपस्थिती होती. नुकतीच स्थापन झालेल्या मानव युवाशक्ती फाउंडेशनमध्ये उत्सुक असणाऱ्या सभासदांनी अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चौतीस बत्तीस या व्हॉट्सॲप नंबरवर आपली माहिती पाठवून आपला प्रवेश निश्चित करावा. Wani news express bureau report.